सर्वांना नमस्कार. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती इतिवृत्त लेखन नमुना सभा क्रमांक नऊ माहे फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या इतिवृत्तात कोणकोणते विषय असावेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. सभा क्रमांक नऊ, दिनांक, वार, वेळ, ठिकाण लिहिणार आहात. यानंतर अनुक्रमांक, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी घेऊन खाली क्रमांक टाकून तिथे नावे घालून आपण स्वाक्षऱ्या घेणार आहात. वरील सर्व सदस्य उपस्थित झाल्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक तथा सदस्य सचिव श्री यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत केले आणि विषयपत्रिकेचे वाचन करून चर्चा केल्यानंतर खालील ठराव संमत करण्यात आले. विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचून मंजूर करण्याबाबत. ठराव क्रमांक, मागील सभा दिनांक रोजीचे इतिवृत्त वाचून दाखवले असता चर्चेअंती कोणताही बदल न सुचवल्याने ते जसेच्या तसे मंजूर करण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय, विषय क्रमांक दोन, शाळेच्या स्ट्रक्चरल ऑडिटबाबत. ठराव क्रमांक, शाळेतील इमारती, किचन शेड, शौचालय, मुतारी यांच्या स्ट्रक्चरल ऑडिटबाबत चर्चा करण्यात आली असता शाळेतील सर्व बांधकामांचे वर्ष कितीही झाले असले तरी बांधकामांचे स्ट्रक्चरल ऑडिट शिक्षण विभाग पंचायत समितीचे बांधकाम अभियंता यांना लेखी पत्र देऊन शाळेचे स्ट्रक्चरल ऑडिट करून घेण्यात यावे असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शिक्षक बांधवांना शेअर करा आणि जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाहूया पुढील विषय. विषय क्रमांक तीन, मागील महिन्यातील ठरावावर केलेल्या कार्यवाहीचा आढावाबाबत. सभा क्रमांक, मागील महिन्यात समृद्ध शाळा अभियानांतर्गत शाळेतील इमारत दुरुस्ती, सी सी टी व्ही मागणी, कंपाऊंड वॉल, शा शौचालय दुरुस्ती, मतदान केंद्राची दुरुस्ती, रक्तगट तपासणी इत्यादी ठरावाबाबत चर्चा झाली असता चर्चेअंती ठरावानुसार कार्यवाही करण्यात आल्यामुळे सर्वानुमते समाधान व्यक्त करण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक चार, शाळेचे नॉन स्ट्रक्चरल ऑडिट करण्याबाबत. ठराव क्रमांक, शाळेतील वस्तूंचे नॉन स्ट्रक्चरल ऑडिट करण्याबाबत चर्चा केली असता चर्चेअंती शाळेत असलेले कपाट, खुर्ची, टेबल, शाळेतील जुने निरुपयोगी रेकॉर्ड, खराब नादुरुस्त भांडी, इलेक्ट्रॉनिक वस्तू इत्यादी सर्व वस्तूंचे नॉन स्ट्रक्चरल ऑडिट शाळा व्यवस्थापन समितीसमोर सादर करून प्रत्यक्ष पाहणी करून सदर वस्तूंचे निर्लेखन करण्यात यावे असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर.
विषय क्रमांक पाच, C C T V footage तपासणी करण्याबाबत ठराव क्रमांक. शाळेतील सी सी टी व्ही तपासणी करण्याबाबत चर्चा झाली असता विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षिततेच्या दृष्टीने शाळेचे C C T V footage सर्वांसमक्ष तपासण्यात आले असता त्यात कोणत्याही प्रकारचे आक्षेपार्ह चित्रण आढळून आले नाही. तसेच यापूर्वीच्या रजिस्टरमधील नोंदी तपासण्यात आल्या असता त्या आठवड्यातून तीन वेळा नियमित व वस्तुनिष्ठ करण्यात आल्या असल्याच्या सर्वानुमते सांगण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक सहा, वाहतुकीचे नियम कार्यशाळाबाबत ठराव क्रमांक. शाळेतील विद्यार्थ्यांना वाहतुकीचे नियम माहिती व्हावेत, रस्त्यावर चालताना कोणती काळजी घ्यावी याबाबत चर्चा केली असता चर्चेअंती विद्यार्थ्यांना वाहतुकीच्या नियमांची माहिती व्हावी तसेच कोणती काळजी घ्यावी या अनुषंगाने विद्यार्थ्यांची कार्यशाळा घेण्यात यावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. मित्रांनो, नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील विषय विषय क्रमांक सात, तक्रार पेटीतील तक्रारींचा निपटारा करण्याबाबत ठराव क्रमांक. मागील जानेवारी महिन्यात तक्रार पेटीतील तक्रारी चौकशी आणि केलेली कार्यवाही याबाबत चर्चा झाली असता मागील माहात कोणत्याही प्रकारची तक्रार नव्हती असे सभेला सांगितले. त्यानंतर शाळेतील तक्रारपेटी सर्वांसमक्ष उघडली असता तक्रारपेटीत एकही तक्रार आढळून आली नसल्याने शाळेतील वातावरण विद्यार्थी सुरक्षिततेच्या दृष्टीने आनंददायी, भीतीविरहित असल्याचे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. मित्रांनो, माझ्या WhatsApp ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. जर अजून झाला नसाल तर WhatsApp ग्रुपला जॉईन होऊ शकता. पुढील विषय विषय क्रमांक आठ. विषय क्रमांक आठ, शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची चारित्र्य पडताळणी करण्याबाबत ठराव क्रमांक. शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची चारित्र्य पडताळणी करणे गरजेचे असल्याचे सांगितले असता त्यावर चर्चा होऊन चर्चेअंती शाळेतील सर्व शिक्षकांची चारित्र्य पडताळणी झाली असून शिक्षकेतर कर्मचारी स्वयंपाकी तथा मदतनीस यांची चारित्र्य पडताळणी झाली नसल्याचे सांगितले असता प्रत्यक्ष सभेत स्वयंपाकी तथा मदतनीस यांना बोलावून चारित्र्य पडताळणी लवकरात लवकर करून घेण्यात यावी असे सर्वानुमते सांग सांगण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक नऊ, पायाभूत भौतिक सुविधाबाबत ठराव क्रमांक. शाळा विकास आराखड्यानुसार पायाभूत भौतिक सुविधा शाळेमध्ये उपलब्ध असणे गरजेचे असते. शाळेत विद्यार्थ्यांना संगणक ज्ञान होण्यासाठी शाळेत संगणकाची गरज, शुद्ध पाण्यासाठी फिल्टरची गरज असल्याचे सांगितले असता चर्चा होऊन चर्चेअंती सदर वस्तूंची पूर्तता करण्यासाठी लोकसहभाग मिळवण्याचा सर्वांनी प्रयत्न करावा, तसेच माननीय सरपंच यांनी ग्रामपंचायतीमार्फत मिळवून देण्याचा प्रयत्न करावा असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर.
मित्रांनो, या ठरावामध्ये संगणक किंवा फिल्टरच्या ऐवजी तुमच्या शाळेमध्ये ज्या वस्तू नाहीत त्या वस्तूंची नावे घालून तुम्ही मागणी करू शकता. विषय क्रमांक दहा, विद्यार्थी सुरक्षाबाबतच्या उपायांची अंमलबजावणी करण्याबाबत. ठराव क्रमांक. शाळेत विद्यार्थी सुरक्षिततेच्या संदर्भात असलेल्या उपाययोजनांचा आढावा घेण्यात आला. त्यात अभ्यागत रजिस्टर, सी सी टी व्ही तपासणी रजिस्टर, विद्यार्थ्यांना तक्रार करण्यासाठी तक्रार पेटी अशा शाळेत सुरू असलेल्या उपाययोजनांची माहिती देण्यात आली असता यावर चर्चा होऊन शाळेत सुरू असलेल्या उपाययोजनाबाबत समितीने सर्वानुमते समाधान व्यक्त केले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक अकरा, शाळाबाह्य अनियमित स्थलांतरित व दिव्यांग बालकांना मुख्य प्रवाहात आणण्याबाबत. ठराव क्रमांक. शैक्षणिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीस या शैक्षणिक वर्षासाठी पटनोंदणी सर्वेक्षण करायचे असल्याचे सभेला सांगितले असता या शैक्षणिक वर्षात सहा वर्ष पूर्ण असलेल्या विद्यार्थ्यांनाच दाखल करण्यात येणार असल्याचे सभेला सांगितले असता यावर चर्चा होऊन सर्वेक्षण करत असतानाच शाळाबाह्य अनियमित स्थलांतरित व दिव्यांग बालकांचे सर्वेक्षण करून अशा विद्यार्थ्यांनाही शाळेत नियमित उपस्थित राहण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक बारा, विद्यार्थी उपस्थितीबाबत. ठराव क्रमांक. शाळेतील विद्यार्थ्यांच्या उपस्थितीबाबत चर्चा केली असता शाळेतील सर्व विद्यार्थी शंभर टक्के उपस्थित राहत असल्याचे सांगितले. यावर चर्चा झाली असता चर्चेअंती विद्यार्थ्यांची शंभर टक्के उपस्थिती राहावी यासाठी शाळेने आणखी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून विद्यार्थ्यांची उपस्थिती कायम राखावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक तेरा, ऐनवेळचा विषय. ऐनवेळचा कोणताही विषय नसल्याने सचिव श्री सौ यांनी सर्वांचे आभार मानले व अध्यक्षांच्या परवानगीने ही सभा संपल्याचे जाहीर केले. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि
तुमच्या शिक्षक मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.